नवीन वर्षाच्या शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आमच्या सुनबाई काय म्हणाल्या की आपण देवासन लोटू, म्हणून मी काय म्हणलं, थांब मी तुला बनवून देते. मग मी बाजारात गेले आणि दुकानदाराला म्हणाले की मला देवासन करायचे, तुम्ही मला कपडा दाखवा. मग त्यांनी काय केले, हा कपडा दाखवला. हे कपडा मला खूप छान वाटला आणि कलर पण खूप छान आहे. मग मी कपडा घेतले आणि मग काय केले, त्यांच्याबरोबर हे लेस पण घेतले. आता मी ते सगळे देवासन तयार करणार आहे. या पद्धतीचे देवासन तयार करणार आहे. हा कपडा आणलेला आहे. हे आतली बाजू अशी आहे आणि हे वर्ण अशी आहे. ह्या कपड्याला कोरियन कपडा म्हणतात आणि हे कपडा खूप छान आहे. सफाई छान होते देवासन, म्हणून हे कपडा घेऊन आले मी. आता मी देवासन करणार आहे. मी ह्या मापाने मी हे असे कपडा आखून घेते माप बरोबर करण्यासाठी आणि कट करते. पद्धतीने मी कट केले आणि ह्या बाई ही लेस आहे ना, ही लेस लावणार आहे. हां, हे अशा पद्धतीने मी हे कट केलेले आहेत. हे बघा, हे असे कट केलेले आहेत. हे छान आहे, हे असे कट केलेले आहेत. मी आता देवासन तयार करते. याच्यावर श्रीकृष्णाची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती, स्वामी समर्थाची मूर्ती अशी आपण याच्यावर ठेवू शकतो. आणि पण खूप छान आहे. अशा पद्धतीने मी हे देवासन तयार केले. हां, अशा पद्धतीने मी हे देवासन भरपूर केलेले आहे. आता मी तुम्हाला पाटावर गणपती ठेवून दाखवते. स्वामी समर्थ, गणपती, कृष्ण हे सगळे असे ठेवून देवाला देवाच्या पाटावर खूप छान दिसते. तुम्ही बघा.
सगळ्यात शेवटी म्हणायचं आहे, तुम्ही माझ्या चॅनलला
पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकरीचं कमळ कसं करायचं ते शिकवते. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा.